लोकसभा निवडणुकीनंतरच्या पहिल्याच अर्थसंकल्पात andhra pradesh आणि बिहार या दोन राज्यांना मोदी सरकारनं भरभरून दान दिलं, पण महाराष्ट्राच्या वाट्याला फारसं काही आलं नाही असं नॅरेटिव्ह काही मराठी माध्यमांनी चालवलंय. पण युवकांना रोजगार, गरीब कल्याण तसंच विविध उद्योगांसाठीच्या भरघोस तरतुदी यामुळे विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशननं अर्थसंकल्पाचं स्वागत केलंय. अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी लोकसभेत 2024-25 या आर्थिक वर्षाचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये महिला, शेतकरी, विद्यार्थी, तरुण रोजगार यांच्यासाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. पण मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या अर्थसंकल्पात विदर्भ आणि महाराष्ट्राच्या वाट्याला फारसं काही आलं नसल्याचा दावा काही मराठी माध्यमांनी केला. प्रत्यक्षात विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशननं या अर्थसंकल्पाचं स्वागत केलंय. उद्योग क्षेत्रासाठी अनेक योजना या अर्थसंकल्पात आहेत आणि औद्योगिक राज्य म्हणून त्याचा निश्चित फायदा महाराष्ट्राला मिळेल असं विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष विशाल अग्रवाल यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र आणि विदर्भासाठी नामोल्लेख करून या अर्थसंकल्पात काही मिळालं असतं तर नक्कीच त्याचा मोठा फायदा महाराष्ट्राला झाला असता. मात्र उद्योग क्षेत्रासाठी या अर्थसंकल्पात भरपूर काही देण्यात आल्यामुळं महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला नक्कीच त्याचा फायदा होईल असं विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशननं म्हटलंय. सोबतच तरुणांना कौशल्य वाढवण्यासाठी, तरुणांना रोजगारक्षम करण्यासाठी या अर्थसंकल्पात वेगवेगळ्या योजनाही जाहीर करण्यात आल्यामुळे त्याचाही मोठा फायदा उद्योग क्षेत्राला होईल असंही विशाल अग्रवाल यांनी म्हटलंय. हा अर्थसंकल्प महिलांसाठी आणखी खास करून महिला उद्योजकांसाठी विशेष फायद्याचा असल्याचं मत विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशनच्या महिला उद्योजिका शाखेच्या अध्यक्ष रश्मी कुलकर्णी यांनी व्यक्त केलंय. आजच्या अर्थसंकल्पात महिला आणि मुलींसाठी 3 लाख कोटींची विशेष तरतूद करण्यात आली आहे. शिवाय महिलांच्या नावानं संपत्तीची खरेदी केल्यास स्टॅम्प ड्युटीमध्ये विशेष सूट देण्यात आल्यानं रिअल इस्टेट क्षेत्रात महिलांना प्रोत्साहन आणि प्राधान्य मिळेल असं कुलकर्णी म्हणाल्यात. शिवाय स्टार्टअप मधील गुंतवणुकीवरील एंजल टॅक्स रद्द केल्यामुळे स्टार्टअप व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांना त्याचा विशेष फायदा होईल असंही त्यांनी सांगितलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.